अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. भक्त हो, हनुमान जयंती आहे मंगळवारी तेवीस तारखेला, चैत्र पौर्णिमासुद्धा आहे. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जयंती घरी कशी करावी, कोणकोणते उपाय करावे, एक प्रभावी मंत्र देखील दिलेला आहे आणि उपवास कसा करावा सर्व माहिती सांगितलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये साडेसाती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय सांगितले जाणार आहेत. बघा, पितृदोषामुळे खूप घरांमध्ये संतान प्राप्ती होत नाही, मूलबाळ होत नाही, मुलगा होत नाही किंवा मग सतत आजारी असणे, नवरा बायकोचे वाद होणे हे पितृदोषामुळे होत असते. तर तुम्हाला ही शनीची साडेसाती किंवा पितरांचा दोष दूर करण्यासाठी हनुमानाची एक विशेष पूजा करायची आहे आणि यासाठी हनुमान जयंतीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण वर्षभर शनिवारी अमावस्येला सुद्धा वेगवेगळे साडेसातीसाठी उपाय करू शकतो, पण हनुमान जयंतीला हनुमंताचे म्हणजेच मारुतीचे तत्व हजार पटीने पृथ्वीवर असते. त्यामुळे तुम्ही ही सेवा केली आठ दिवसात, पंधरा दिवसात, महिन्यात अनुभव येतो. एरवी आपण शनिवारी सेवा केल्यानंतर एक तीन चार महिन्यानंतर आपल्याला अनुभव मिळतात. बघा, मनापासून सेवा केल्यास अनुभव मिळतातच. आता पहिला उपाय असा आहे, तुम्हाला हनुमानाला एक माळ अर्पण करायची आहे. तुमच्या आसपास जिथे कुठे रुईचं झाड असेल, पांढरी रुई, बघा आता त्याला रोटीसुद्धा म्हटलं जातं, रु रुईटीसुद्धा म्हटलं जातं. तर हे पांढऱ्या रुईटीचं जे फूल असतं आणि आत्ता सध्या रुईटीला खूप असा बहर आलेला आहे. आमच्या घराच्या शेजारीच एक रुईचं झाड आहे आणि त्याला खूप सुंदर अशी फुले आलेली आहेत. फुले तोडून घ्या, अकरा घ्या, जास्त घेतली तरी चालतील, मग एकशे आठ घ्या. अकरा घेतली तर अकरा पाने देखील घ्या, छोटे छोटे पान घ्या, पान नसेल तर फुलं घेतली तरी चालतील. इथे तुम्ही बघू शकता हनुमंताच्या गळ्यामध्ये एक पांढरी अशी माळ आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक हार करायचा आहे. हा हार तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन मूर्तीला अर्पण करायचा आहे. शनीच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही हा हार अर्पण करू शकता, पण हनुमानाचं सुद्धा आपल्या आसपास मंदिर असतं, इथे सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय श्रद्धेने करा, साडेसाती कमी होते, घरातील वादविवाद कमी होतात. तुम्ही कर्जबाजारी असाल तर तो सुद्धा तुमचं कर्जबाजारीपणा दूर होतो किंवा कुठलाही तुम्हाला जर दोष लागलेला असेल तर हनुमानाच्या कृपेने तुमचा दोष हा नष्ट होतोच होतो. हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. मूलबाळ होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हाच रुईचा फुलांचा उपाय करायचा आहे. हनुमंताला हार अर्पण करताना इच्छा सांगायची आहे, हे चिरंजीवी हनुमंता, आमच्या घरात संतान प्राप्ती होऊ दे, पुत्रप्राप्ती होऊ दे किंवा इतर इच्छा या ठिकाणी व्यक्त करायच्या आहेत. दुसरा उपाय आहे, प्रत्येकाने करावा. ज्या घरात आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर भक्त हो, हा उपाय करताना थोडीशी माहिती अधिक जाणून घ्या. म्हणजेच तुम्ही सर्वजण काही मंदिरामध्ये जाणार नाही, तर मग तुमच्या घरातील शक्यतो पुरुष मंडळी जे कोणी जाणार असेल त्या व्यक्तीच्या हातामध्ये एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. तुमच्या घरातील जेवढे लहान मुलं आहेत किंवा मग तुम्ही महिला आहेत त्या महिलांवरतून तो नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि त्या एका व्यक्तीने मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक साईडनेच हनुमानाचं दर्शन घ्यायचं आहे. हनुमानाचं दर्शन घेताना कधीही समोरासमोरून दर्शन घेऊ नका किंवा देवाच्या समोर उभे राहून देवाच्या डोळ्यात डोळे घालू नका. देवाच्या चरणाकडे पाहायचं आहे. कुठलाही नवस करताना, नमस्कार करताना खाली वाकून खाली पाहूनच तुम्हाला नमस्कार करायचा आहे. बघा, शनी महात्म्यामध्ये सुद्धा सांगितलं जातं की जर तुम्ही शनीच्या समोर म्हणजेच नजरेला नजर लावून जर तुम्ही नमस्कार केला की ज समोरूनच जर गेला तर काय होतं की देवाचा कोप लागतो. म्हणजेच त्यामध्ये एका ओवीत सांगितलेलं आहे, दृष्टी पडे जयावर होई तयाचा चकणाचूर. त्यामुळे एक साईडने दर्शन घ्या आणि त्यानंतर जो तुम्ही नारळ घरून घेऊन गेलेला आहात तो नारळ तुम्हाला स देवाच्या कडे म्हणजे देवासमोर पाह बसायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला तुमच्या डोक्यावरून सात वेळा उतरायचा आहे. म्हणजे तुमच्या समोरून डोक्यावरती न्यायचा आहे, पुन्हा खाली घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सात वेळा तो समोरून उतरायचा आहे. त्यानंतर एक वेळा हनुमान चालिसा म्हणायची आहे. नारळ उतरत असताना तुम्हाला साधा एक शनीचा मंत्र म्हणायचा आहे हनुमानाचा, श्री हनुमते नमः, श्री हनुमते नमः हा मंत्र सात वेळा म्हणा. सात वेळा नारळ उतारा आणि नंतर मंदिराच्या बाहेर येऊन हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. असे केल्याने तुमच्या मागील सर्व विघ्न, जर कोणाचं सतत दुखत असेल तर त्या व्यक्तीच्या घरूनच सात वेळा नारळ उतारून घेऊन जा आणि कुठलीही इच्छा असू देत त्या व्यक्तीवरून उतरत असताना ती इच्छा तुम्हाला मनात म्हणायची आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेवरून ही सेवा करत आहे असे आपल्याला हनुमानाला सांगायचे आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. बघा, तुम्ही करून बघा. नारळ फक्त वीस रुपयाला मिळतो आणि हा उपाय करायला काहीही हरकत नाही. आवर्जून तुम्हाला हा हनुमान जयंतीला करायचा आहे. यानंतरचा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. हा उपाय माझ्या सगळ्या ताईंनी करायचा आहे. संतानप्राप्ती, पुत्रप्राप्तीसाठी, विवाह, नोकरी, घरातील साडेसाती, पती पत्नी वाद असेल, जर तुमचं प्रकरण घटस्फोटापर्यंत गेलं असेल तरी देखील हा उपाय करायचा आहे. मुले ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत किंवा मोठी मुले आहेत, शिकून घरातच बसलेली आहेत, काहीही असू देत किंवा एखादी व्यक्ती अचानक वेड्यासारखं करत आहे, या सर्वांवरती बघा शनीची साडेसाती असेल, पितृदोष असेल तर आपल्याला सुटका होत नाही. किती तुम्ही गुरुची देवाची सेवा करा, हा पितृदोष ही साडेसाती आपली आपला पिच्छा सोडत नाही. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता कसा करायचा, एका वाटीत तेल घ्यायचं आहे, म्हणजे जरा मोठी घ्या, त्यामध्ये तुम्हाला चौदा काळे उडीद टाकायचे आहेत.
ह्या तेलामध्ये स्वतःचा चेहरा पाहायचा आहे. आता पती पत्नी दोघांनी पाहायचा. ज्यांना मुलबाळ मुलगा होण्यासाठी तुम्ही करताय तर हा उपाय करायचा आहे. ज्या पती पत्नीचं पटत नसेल तर त्या एका स्त्रीने हा उपाय करायचा आहे. किंवा पुरुषाचं म्हणजे पत्नीचं पटत नसेल, पत्नी तुमचं ऐकत नसेल आणि पुरुषाचं जर इच्छा असेल की आमचं लग्न टिकावं तर मग त्या एका व्यक्तीनेच आपला चेहरा त्या तेलात पाहायचा आहे आणि सांगायचं आहे की हे देवा, माझी पत्नी माझं ऐकत नाही किंवा माझे पती ऐकत नाही किंवा मुलबाळ नाही, आम्हाला मुलगा होऊ देत, मुलगी होऊ देत. तुमची इच्छा तिथे चेहरा बघून सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे तेल हनुमानाच्या किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीला वाहायचे आहे. एखादी रुग्ण व्यक्ती जरी मंदिरात जाऊ शकत नसेल तर अशा व्यक्तीला तुम्ही घरीच हा उपाय करा आणि ते तेल तुम्ही जाऊन देवाला वाहा. म्हणजे काय होतं, तेलामध्ये आपला तोंडावळा पाहिलेला असतो, प्रतिबिंब त्यामध्ये पडलेलं असतं, तेव्हाच वाईट शक्ती किंवा आपल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या त्यामध्ये प्रतिबिंबात पडलेल्या असतात. त्यामुळे तेल मारुतीला वाहिल्यानंतर त्यातील वाईट शक्ती असतील तर त्या नाश होतात आणि ज्या काही इच्छा आहेत त्या देवांना लगेच समजतात. त्यामुळे आपली इच्छा खरंच लवकर पूर्ण होण्यास मदत होते. खरा तेली शनिवारी तेल विकत नाही. बघा, तुमच्या इकडे जर तेलांचे घाणे असतील, जे तेली लोक घरीच घाण्यावर तेल करतात, हे शनिवारी कधीही तेल विकत नाहीत. कारण ज्या शक्तींच्या त्रासापासून सुटका करून घेण्यासाठी एखादा माणूस मारुतीला तेल अर्पण करत असेल तर ती शक्ती तेल विकणाऱ्याला सुद्धा त्रास देण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीच्या देवळाबाहेर जे बसलेले लोक असतात तेल विकायला, यांच्याकडून कृपया तेल घेऊ नका, कारण तुमचा दोष त्यांना जातो. तर मग याचं फळ आपल्याला स्वामींच्या सेवेत कधी मिळत नाही. म्हणून आपल्या घरातलंच तेल घेऊन जा, आपले दोष निवारण करा, इतरांना आपल्याला कुठलाही दोष लागू द्यायचा नाही. यापुढील एक उपाय आहे जो प्रत्येकाने करायचा आहे. कोणतीही इच्छा असू देत आणि पितृदोषामुळे संतानप्राप्ती पुत्रप्राप्ती होत नाही, त्यासाठी त्या सगळ्या ताईंनी हा उपाय करायचा आहे. तुमच्या आसपास जिथे कुठे पिंपळ वृक्ष आहे त्या पिंपळाच्या झाडाला पौर्णिमासुद्धा आहे. इथे भगवान विष्णूंचं दिवसभर वास्तव्य राहणार आहे, देवी लक्ष्मीसोबत असणार आहे, सर्व पितृसुद्धा असणार आहेत आणि विशेष हनुमान जयंती आहे. त्यासाठी घरून एक तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन जायचा आहे. मोहरीचं तेल नाही, त्यासाठी ताई आम्ही आणू शकत नाहीत. साधं जे आपण भाजीला वापरतो, देव देवांच्या दिव्याला वापरतो ते तेल घेऊन जा. खरकटं तेल नेऊ नका, तळलेलं वगैरे दिव्याला वापरतो ते तेल घ्यायचं आहे. एक साधी तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये कापसापासून बनवलेली एक वात घ्यायची आहे, दोरा वात. ही वात तुम्हाला फक्त कुंकू टाकून लाल करायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, लाल वातच लावायची आहे आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. दिव्याचं तोंड म्हणजेच वातीची दिशा ही दक्षिणेकडे करायची आहे आणि या दिवशी हनुमंताला तुम्ही एक इच्छा सांगायची, जी इच्छा तुमची पूर्ण होत नाही ती माझी पितृदोषामुळे होत नाही किंवा मग माझ्या मागे साडेसाती आहे, कृपया हे चिरंजीवी हनुमंता माझी इच्छा पूर्ण होऊ देत. स्वामींच्या कृपेने स्वामींच्या आज्ञेवरून मी सेवा करत आहे. भगवान विष्णुदेवा ही सेवा पूर्ण करा. बघा तुम्हाला या सेवेचा खूप लवकर अनुभव येईल. मी बऱ्याचदा शनिवारी पौर्णिमेला हा उपाय नेहमी करत असते, म्हणून मला खूप सुंदर असे अनुभव आलेले आहेत. तर हे सर्व उपाय तुम्हाला हनुमान जयंतीला करायचे आहेत आणि दोन दिवसानंतर आहे म्हणून मी पुन्हा एक हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर भक्त हो, यामधील सर्व माहिती महत्त्वाची आहे. स्वतः मी सेवा केलेल्या आहेत, अनुभव घेतलेला आहे आणि म्हणूनच तुम्हाला सांगते आहे, म्हणून प्रत्येकाने करायचा आहे. तर भक्त हो, आजचे सर्व उपाय तुम्हाला नक्की आवडले असतील. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील नवनवीन माहिती ऐकायला आणि पाहायला मिळेल. आजची सेवा स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.